नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मोबाईलद्वारे e pik pahani कशाप्रकारे करता येईल याची आपण संपूर्ण प्रोसेस बघणार आहोत. सर्वप्रथम आपण e pik pahani म्हणजे काय हे जाणून घेऊया. e pik pahani म्हणजेच आपल्या सातबाऱ्यावरती पीक पेरा नोंद करणे होय. जर तुम्ही पीक पेरा नोंद केला नाहीत किंवा e pik pahani केला नाहीत तर शासनाकडून येणाऱ्या योजनेचे किंवा पीक विम्याचे तुम्हाला लाभ मिळणार नाही, त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला पीक पेरा नोंद करणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये e pik pahani आपल्या मोबाईलद्वारे कशा प्रकारे करू शकता याची आपण संपूर्ण प्रोसेस बघूया. तर या ठिकाणी तुमच्याकडे एक स्मार्टफोन असणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या प्ले स्टोअरमध्ये या ठिकाणी e pik pahani जे आहे हे वाला जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं तुमच्या मोबाईलमध्ये आणि याला ओपन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे, लेफ्ट साईडला या ठिकाणी ढकलायचं आहे डाव्या बाजूकडं. त्यानंतर या ठिकाणी तुमचा महसूल विभाग निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पण त्या अगोदर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हंगाम आणि त्याची कालावधी कधीपर्यंत तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता पीक पेऱ्यासाठी या ठिकाणी डेट देखील दिली आहे. या डेटच्या अंतर्गत तुम्हाला जे आहे पीक पेरा नोंद करणे आवश्यक आहे किंवा e pik pahani करणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला विभाग निवडल्यानंतर या भानवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे पुढे या जा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर जर तुम्ही शेतकरी म्हणून जर लॉग इन करत असाल तर हा वाला पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, किंवा जर इतर कोणते व्हेरीफाईड जर तुम्हाला लॉग इन पद्धत निवडायची असेल तर सहाय्यक म्हणून किंवा व्हेरीफायर लॉग इन म्हणून या ठिकाणी तुम्ही हे निवडू शकता. परंतु आपण या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करूया आणि e pik pahani करणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा हा बटन तुम्हाला वापरायचा आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर म्हणजे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचं या ठिकाणी तुम्हाला ओपन होईल. यामध्ये तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ज्या ठिकाणी शेती आहे त्या शेतकऱ्यांचे म्हणजे तुमचे शेत म्हणजे जिल्हा, तालुका हे सगळे डिटेल्स तुम्हाला भरायचं आहे. या ठिकाणी एक अशा प्रकारे तुमचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर समोरील या बाणावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी खातेदार निवडा या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमचे नाव टाकून किंवा गट नंबर टाकून किंवा खाते क्रमांक टाकून कोणत्याही ऑप्शनद्वारे तुम्ही सर्च करू शकता. जसं की मी या ठिकाणी गट नंबर टाकतो, या ठिकाणी तुम्हाला गट नंबर टाकायचा आहे आणि शोधा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर खातेदार निवडा या ऑप्शनमध्ये तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही ई पीक पाहणी करणार आहात किंवा तुमचं जे नाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे नाव सिलेक्ट केल्यानंतर पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी खातेदारचे नाव आणि खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला तपासायचं आहे आणि त्यानंतर पुढे जा म्हणजे या राईट ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर दाखवेल. जर मोबाईल नंबर योग्य असेल तर या ठिकाणी पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचा असेल तर मोबाईल क्रमांक बदला या पर्यायाचा तुम्हाला यूज करायचा आहे. या ठिकाणी पुढे या ठिकाणी पहा, सूचनामध्ये तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का, तर या ठिकाणी होय या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कारण या ठिकाणी आपण ऑलरेडी एकदा e pik pahani केलो आहोत, त्यामुळे या ठिकाणी आधीची माहिती जी आहे या ठिकाणी दाखवत आहे, त्यामुळे या ठिकाणी होय या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर पुन्हा एकदा अशाच पद्धतीचा एक डॅशबोर्ड ओपन होईल, जे की तुम्हाला खातेदार निवडा या ऑप्शनमधून या ठिकाणी तुमचा खातेदार जे असेल म्हणजे तुम्हाला e pik pahani करायचं आहे त्यांचं या ठिकाणी नाव निवडायचं आहे आणि चार अंकी संकेतांक टाकायचं आहे. जर तुम्ही चार अंकी संकेतांक विसरला असाल तर या ठिकाणी विसरलात या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आणि संकेतांक जे आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी दाखवेल. या ठिकाणी चार अंकी टाका आणि समोर जा.
हे आमचं
या ठिकाणी राईट ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच पीक माहिती नोंदवा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा खाते क्रमांक निवडा.
या ठिकाणी पीक पेरणीची माहिती भरायची आहे सर्वप्रथम. तर या ठिकाणी खाते क्रमांक निवडायचा आहे आणि गट क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. खाते क्रमांक आणि गट क्रमांक निवडल्यानंतर एकूण क्षेत्र किती आहे ते अशा पद्धतीने या ठिकाणी दिसेल तुम्हाला. त्यानंतर जे हंगाम असतील या ठिकाणी खरीप किंवा संपूर्ण वर्ष जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे सगळे डिटेल्स भरल्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी पिकाचा वर्ग, यामध्ये आपण सोयाबीनसाठी आपण ई पीक पाहणी करत आहोत, म्हणजे सोयाबीन पीक पेरा लावत आहोत. या ठिकाणी काय करायचं आहे, निर्बळ पीक म्हणजे एक पीक घ्यायचं आहे. जर बहुपीक असतील, मिश्र पीक शेतामध्ये जर अनेक पीक असतील, एकापेक्षा जास्त पीक असतील तर या ठिकाणी बहुपीक निवडायचे आहे. तुमच्या अकॉर्डिंगली पॉली हाऊस किंवा शेड टेंट हाऊस जे असेल ते निवडायचं आहे. या ठिकाणी मी सोयाबीन ई pik pahani करत आहे, तर या ठिकाणी एक पीक निर्बळ पीक या ठिकाणी निवडायचं आहे. हे निवडल्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार या ठिकाणी पीक निवडायचं आहे, कारण आपण सोयाबीन पीकमध्ये येईल. पीक निवडल्यानंतर पिकांची नावे यामध्ये बाजरी, मक्का, बहुमुख जे असतील ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. जसं की या ठिकाणी मी सोयाबीन निवडतो. त्यानंतर या ठिकाणी बघा किती क्षेत्र तुम्ही पेरणी केलात, तर यामध्ये तुम्हाला किती एकर तुम्ही सोयाबीन पेरलात ते या ठिकाणी आरमध्ये टाकायचं आहे, हेक्टर आणि आरमध्ये. जर पूर्ण क्षेत्र या ठिकाणी पेरणी केलात सोयाबीन तर या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा या बटनावरती क्लिक केलात तर तुमच्या सातबाऱ्यावरील संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी जलसिंचन साधने या ऑप्शनमधून जर तुमच्या शेतामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, खाजगी कालवा किंवा सरकारी कालवा, विहीर, तलाव जे असतील ते निवडायचे आहे. जर काही नसेल तर या ठिकाणी अजलसिंचित कोरडवाहू हे ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकू शकता. लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकल्यानंतर म्हणजे तुम्ही कधी पेरणी केलात त्याचा दिनांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि पुढे जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुम्हाला पिकाचे छायाचित्र अपलोड करायचे, म्हणजे पिकाची फोटो जे असेल तुमच्या शेतामधून तुम्हाला पिकाची फोटो घ्यायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी दोन छायाचित्र अपलोड करायचे आहेत. फर्स्ट छायाचित्र एक वरती तुम्हाला क्लिक करून एखादी फोटो घ्या पिकाची, संपूर्ण शेताची या ठिकाणी सोयाबीनची फोटो घ्या किंवा जे काही पीक तुम्ही e pik pahani करत आहात त्या पिकाची फोटो घ्या आणि अपलोड करा.
जसं आपण छायाचित्र एक किंवा जे फोटो घेतात तेव्हा अशा प्रकारचं या ठिकाणी जे आहे या ठिकाणी मीटरमध्ये तुम्ही निवडलेले गट यापासून तुम्ही एवढे लांब आहात किंवा दूर आहात तर या ठिकाणी अशा प्रकारे दाखवू शकते. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ठीक आहे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पिकाचा फोटो घेतल्यानंतर राईट ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर तुम्हाला अक्षांश रेखांश या ठिकाणी दिले जाईल, जे की जी पी एस अचूकता हे सगळे डिटेल्स या ठिकाणी दाखवले जातील. हे फोटो घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकाचे किंवा तुमच्या शेतातील पिकाचे जे आहे तुम्हाला दोन फोटो अपलोड करायचे आहेत या ठिकाणी. अशा प्रकारे आणखीन एक फोटो घेऊन या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रेखांश आणि अक्षांश या ठिकाणी दाखवेल. या ठिकाणी फोटो घेतल्यानंतर राईट ॲरोवरती म्हणजेच या, या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जे काही डिटेल्स भरलात ते डिटेल्स अशा पद्धतीने दाखवेल. सगळे डिटेल्स जर ओके असतील तर या ठिकाणी वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य आणि अचूक असल्याचे मी घोषित करत आहे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पुढे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं केल्यानंतर पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. पिकाची माहिती झाली का नाही म्हणजे आपली ई पीक पाहणी झाली का नाही हे बघण्यासाठी याच ऑप्शनमध्ये तुम्हाला पिकाची माहिती पहा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी खाते क्रमांक, गट क्रमांक आणि पीक कोणता आहे आणि पेरलेले क्षेत्र किती आहे, हंगाम कोणता आहे आणि आपण लागवड कधी केलात, जे डिटेल्स तुम्ही भरलात अशा पद्धतीने दाखवेल, जे अठ्ठेचाळीस तासाच्या आत याला दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता. याच्यानंतर हे जे आहे परमनंट तुमच्या सातबाऱ्यावरती पीक पेरा नोंद होऊन जाईल. जर तुम्हाला काही डिलीट करायचे असतील किंवा काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतच याला दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता. त्यानंतर जर आणखीन कोणते तुमचे खाते क्रमांक असतील तरी देखील तुम्हाला या ठिकाणी खाते क्रमांक निवडायचे आणि या ठिकाणी जे गट नंबर असतील ते गट नंबर अशा पद्धतीने निवडून उर्वरित जर गट क्रमांक असतील तुमचे तर या ठिकाणी तुम्हाला सेम त्याच प्रोसेसने तुमच्या शेतातील जे पीक असतील त्या पिकाची माहिती तुम्ही सहजरित्या या ठिकाणी e pik pahani करून तुमच्या सातबाऱ्यावरती e pik pahani nond करू शकता. आता जे आहे तुमचा e pik pahani झालेला आहे आणि गावातील इतर कोणाची e pik pahani करायची आहेत किंवा त्यांचे झालेले आहेत का नाही हे तपासण्यासाठी गावाचे खातेदार पीक पाहणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी बघा कोण कोण या पीक माहिती जी आहे e pik pahani केलेले आहेत त्यांच्यासमोर अशा प्रकारे निळ्या पट्टीमध्ये जे आहे नाव दाखवेल अशा पद्धतीने, आणि ज्यांनी केले नाहीत त्यांच्यासमोर असे कोणतीही तुम्हाला काही दिसणार नाही. बघण्यासाठी या ठिकाणी या बटनावरती क्लिक करून सहजरित्या तुम्ही पिकाची माहिती कोणती नोंदवली आहे हे सगळे डिटेल्स तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही e pik pahani तुमच्या मोबाईलद्वारे देखील करू शकता. यामध्ये तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, प्ले स्टोअरमधून e pik pahani app download करायची आहे, शेतकरी म्हणून लॉग इन करायचे, खातेदार निवडायचे, यामध्ये फक्त पीक माहिती नोंदवा या ऑप्शनचा यूज करून तुम्ही सहजरित्या e pik pahani तुमच्या मोबाईलद्वारे देखील करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांची e pik pahani करू शकता किंवा तुमच्या शेताचे e pik pahani करू शकता. यामध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.